देहव्यापाराचा अड्डा चालवणारे बापलेक आता गजाआड. कारवाईत दोन महिलांची सुटका करण्यात आली आहे. नागपूरमधील बेसा मार्गावरील हॉटेलात हा देहव्यापार सुरू होता. हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागपूर शहरातील बेसा मार्गावरील ओयो हॉटेलमध्ये देहव्यापाराचा अड्डा चालवणाऱ्या बाप आणि मुलाचा पोलिसांनी अटक केलेली आहे. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. प्रज्वल सचिन टुले आणि सचिन गंगाधर टुले अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. हे दोघेही बापलेक दत्ताधाम नगर ओयो ग्रीन गेस्ट हाऊसमध्ये देहव्यापाराचा अड्डा चालवत असल्याची पोलिसांना माहिती मिळाली आणि पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी या संदर्भातली मोठी कारवाई देखील केलेली आहे. त्यामुळे देहव्यापाराचा अड्डा चालवणारा बापलेक आता गजाआड झाल्याची माहिती सध्या समोर येते. नागपूरमध्ये पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून त्या ठिकाणी धाड टाकली असता त्या ठिकाणी दोन महिलांकडून देहव्यापार करून घेत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी दोन्ही महिलांची सुटका केली आहे. आरोपीच्या ताब्यातून मोबाईल फोन जप्त करून त्यांच्या विरुद्ध हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक देखील करण्यात आल्याची माहिती आहे. तर या कारवाईमध्ये दोन महिलांची सुटका केलेली आहे. एकीकडे नागपूरमध्ये ऑपरेशन थंडर राबवलं जातंय तर दुसरीकडे आता पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. देहव्यापाराचा अड्डा चालवणारे बापलेक हे गजाआड आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, आता दोन महिलांची सुटका करण्यात आली आहे, तसंच या देहव्यापाराचा अड्डा चालवणाऱ्या बापलेकाला अटक करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच नागपूर शहरातील बेसा मार्गावरील ओयो हॉटेलमध्ये देह व्यापाराचा अड्डा चालवणाऱ्या बाप आणि मुलाला पोलिसांनी अटक केलेली आहे. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने ही कारवाई केल्याची माहिती आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर प्रज्वल सचिन टुले आणि सचिन गंगाधर टुले यांनी अनेक वर्षापासून हे देह व्यापाराचा अड्डा चालवत होते अशी माहिती जी पोलिसांना गुप्तप्रमाणे मिळाली, त्याच आधारावर पोलिसांनी त्यांना अटक केल्याची अटक केलेली आहे. ते दोघी बाप लेक दत्ता धाम नगर यो ग्रीन गेस्ट हाऊसमध्ये देहव्यापार अड्डा चालवत होते. त्यासोबतच जर बघितलं असेल तर पोलिसांनी डमी ग्राहक बोलून त्या ठिकाणी धाड टाकली आणि त्या ठिकाणी दोन महिलांकडून देहवापर करून घेत असल्याची निदर्शनास पोलिसांना आले आणि त्यानुसार पोलिसांनी सापळा संपूर्ण त्यांच्यावर कारवाई केल्याची जी माहिती आहे त्यासोबत जर बघितलं असेल तर आरोपींच्या आरोपींकडून मोबाईल फोन जप्त करण्यात, त्यासोबतच हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून त्यांच्यावर अटक करण्यात आलेली आहे.
निश्चित. धन्यवाद तेजस आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.